सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव ईशानी बबलू वाल्मिकी. मी इयत्ता पाचवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा टॅप्स कॉलनी, तालुका पालघर, जिल्हा पालघर. विषय वृक्षप्रेरिका मा जिजाऊ. जोवरी सूर्यचंद्र तोवरी कीर्ती तुझी, जोवरी सूर्यचंद्र तोवरी कीर्ती तुझी, तूच घडवला स्वराज्याचे राजा छत्रपती, तूच घडवला स्वराज्याचे राजा छत्रपती. धैर्यवान, कुशाग्र, महापराक्रमी, अनुपमा अशा राजमाता जिजाऊंना विनम्र अभिवादन करते. जिजाऊंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखोजीराव जाधव तर आईचे नाव म्हाळसाबाई होते. लहान वयात जिजाऊंना तलवारबाजी, घोडेस्वारी, युद्धतंत्र त्यांचे शिक्षण मिळाले होते. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न मिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. जिजाऊंचा विवाह डिसेंबर सोळाशे पाचमध्ये वेरूळचे शहाजी भोसले यांच्यासोबत झाला. दोन्ही राजघराणे नेतृत्वाचे संस्कार आपोआपच झालेले. ती परिस्थिती पाहून त्यातून घडलेला मजबूत खंबीर नेतृत्व म्हणजे जिजाऊ. स्वराज्याचे ज्यांनी घडविला विधाता, स्वराज्याचे ज्यांनी घडविला विधाता, धन्य त्या स्वराजजननी जिजाऊ माता, धन्य त्या स्वराजजननी जिजाऊ माता. जिजाऊंना वाटे या जुलमी अन्यायी अत्याचारी सत्तेपेक्षा न्याय देणार स्वराज्य असावा हा संकल्प त्यांनी केला. संकल्पना पूर्ण करण्यासाठी तिने शिवाजीराजांना बालपणापासून तसे संस्कार दिले, मनोबल वाढवले व बाल शिवाजीला छत्रपती शिवाजी बनवले. महाराष्ट्राचा साजा तू, रणरागिणीचा रूप तू, अंधारल्या समाजासाठी तेजस्वी किरण तू. स्वराज्य निर्मितीत नेतृत्व, मातृत्व, कर्तृत्व या तिन्ही गुणांचा योग्य ठिकाणी उपयोग करून राजा कसा असावा याचे आदर्श उदाहरण घडवले. एक उजळली ठिकणी, एक उजळली ठिकणी आणि लाख पेटल्या मशाली, एक उजळली ठिकणी आणि लाख पेटल्या मशाली. स्वराज्याच्या संकल्पाची एक नवी पहाट झाली, स्वराज्याच्या संकल्पाची एक नवी वाट झाली. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.